जम्मूजवळच्या सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानने रात्रभर जोरदार गोळीबार केलेला होता आणि याच सांबा शहरामध्ये नागरिक सकाळीच रस्त्यावरती उतरलेले दिसले. याच सांबा शहरामधली ही दृश्य आपण बघतोय. पाकिस्तानच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. भारत माता की जय या घोषणांनी सीमावर्ती सांबा शहर हे दुमदुमलेलं आहे.
जैसे कि जो पहले था कि छुटपुट हो रहा था वो था वो परसों का। अब जैसे जो कल का जो कांड हुआ, जो मंजर लोगों ने अपनी आंखों से देखे हुआ है, तो उससे लगता है बस यही है कि जो डेली रूटीन्स की हमारी ग्रॉसरी वगैरह का सामान जो सच्चाई में है लोगों के पास नहीं है, तो छोटा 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 वो इकट्ठा करके अपने पास स्टोर करेंगे। तो बाकी रही बात, कुछ हमारे मजदूर पेशा लोग भी हैं जिन्होंने सुबह काम करना, शाम को कमानी खानी मुश्किल होगा। बाकी मेरा यही अपील है कि इस टाइम इस आपदा की घड़ी में कंधे से कंधा मिला के अगर कोई बंदा गरीब है या कुछ भी है, सारे एकजुटता होके, मान लो कि एक देश की लड़ाई है, ठीक है, तो उसमें मैं यही कहूँगा कि आपस में एक दूसरे का साथ दिए।
आणि याच विषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या आपल्या सोबत आहेत. गणेश, आपण बघतोय रात्रभर पाकिस्तानने LOC वरती गोळीबार केला, भारताने तितकंच चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि सध्याची सांबामधली दृश्य आपण बघत होतो, लोक रस्त्यावरती उतरलेत, पाकिस्तानच्या विरोधात आवाज उठवतात.
अगदी बरोबर. आणि पाकिस्तान इथं थांबलेलं नाहीये. पाकिस्ताननं आज सकाळी पुन्हा एकदा राजौरी सेक्टरमध्ये सकाळी सकाळी पहाटे फायरिंग केलेली आहे आणि तिथले व्हिज्युअल्स आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. या पूर्ण फायरिंगमध्ये किंवा काल रात्रीपासून जे सगळं सुरू आहे त्यामध्ये पाकिस्तानला मोकी खानी पडी आहे, कारण पाकिस्तानला आपण चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे. पाकिस्तानला आपण ज्या प्रकारे काउंटर केलं आहे त्यामध्ये मोठं नुकसान त्याला झालं आहे. फक्त आपण आपल्या इंडियन आर्मीने नव्हे तर इंडियन नेव्हीनं, इंडियन एअरफोर्सकडनं जे उत्तर मिळालं आहे ते खूप जबरदस्त उत्तर होतं आणि यामुळं पाकिस्तानला पुन्हा आपल्या पोस्टमधून सिव्हिलियन एरियामध्ये फायरिंग करावे लागले. तिथे जाऊन त्यांच्यावरती पोस्ट करून ते हल्ला करत बसले. प्रामुख्यानं आज आताची जे माहिती मिळते ती काल रात्र 1च्या नंतरपासून जे LOCचे भाग आहेत, जिथं उरी, अखनूर, पुंछ, त्याचबरोबर कुपवाडा इथं शेलिंग आणि फायरिंग बंद झाली. मात्र आज सकाळी पुन्हा एकदा राजौरी ह्या सेक्टरमध्ये फायरिंगला सुरुवात झाली. तर प्रामुख्यानं आताची परिस्थिती जर पाहिली तर आताच्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात पाकिस्तानला नुकसान झालेलं आहे. त्यांचे फायटर जेट्स पाडले गेले आहेत. काल रात्री अशी ही माहिती आली होती की त्यांचे पायलट्सही ताब्यात आहेत. त्याचबरोबर त्यांना कराचीच्या पोर्टवरती आपण इंडियाच्या वेस्टर्न नेव्हल कमांडकडनं हल्ला केला गेला.
अगदी अगदी गणेश,
त्या वेस्टर्न नेव्हल कमांडच्या हल्ल्यामध्ये त्यांना तिथल्या पोर्टला नुकसान झालं. तर प्रामुख्यानं आज इथं सध्या तरी श्रीनगरमध्ये शांती आहे, पण बॉर्डर सेक्टर्समध्ये किंवा LOC.
हो हो अगदी गणेश, ज्या पद्धतीने Pakistan वारंवार आगळीक करायचा प्रयत्न करतोय, भारत सुद्धा तितकंच चोख प्रत्युत्तर देत आहे. धन्यवाद माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.